नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संदीप, आपले Sandeep Krushi Seva Kendra यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत करतो. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील महत्त्वाच्या हवामान अपडेट्स वेळेवर मिळावेत म्हणून बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक आणि शेअर जरूर करा. आज आपण महाराष्ट्र आणि देशातील हवामान परिस्थितीचा ताजा अपडेट, पुढील 10 ते 15 दिवसांचा अंदाज, तसेच शेतकरी बांधवांनी कोणती काळजी घ्यावी, कोणत्या फवारण्या योग्य आणि पिकावर होणारे परिणाम याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर उत्तर भारतातील हवामान. तर बांधवांनो, सर्वप्रथम देशाच्या उत्तरेकडील हवामानाबद्दल बोलूया. सध्या हिमालयाच्या परिसरात WD म्हणजे वेस्टर्न डिस्टर्बन्स सक्रिय झाले आहेत. आता डिसेंबर महिन्याभर अशाच काही पाठोपाठ प्रणाली उत्तर भारतात धडकतील असा अंदाज वेधशाळेने दिला आहे. हे WD जेव्हा मैदानी भागाकडे सरकतील तेव्हा उत्तर भागातील पंजाब, हरियाणा, दिल्ली, राजस्थानचा काही भाग पाऊस, गारपीट, धुक्याची वाढ होण्याची शक्यता आहे. याचा अप्रत्यक्ष परिणाम महाराष्ट्राच्या थंडीवर आणि वाऱ्याची दिशावरही पडतो. तर बंगालच्या उपसागरातील दत्वाह चक्रीवादळ शेवटच्या टप्प्यात आहे. बांधवांनो, गेल्या काही दिवसापासून आपण दत्वाह या चक्रीवादळाचा मागोवा घेत होतो. गेल्या 24 तासापूर्वीच हे डीप डिप्रेशन अवस्थेत होते, परंतु आता हे ते कमकुवत होते तर डिप्रेशनमध्ये बदललेले आहे. हे वादळ श्रीलंकेच्या पूर्वेकडून उत्तरेकडे सरकलंय. चेन्नई, तमिळनाडूच्या किनारपट्टीवर याचा परिणाम दिसून आला. सध्या वादळाचा जास्त प्रभाव समुद्रावर शिल्लक आहे. उद्या परवा म्हणजे 3 डिसेंबरपर्यंत हे पूर्णपणे भूमीवर येऊन संपुष्टात येईल. याचा महाराष्ट्रावर परिणाम फक्त ढगाळ वातावरणाच्या स्वरूपातच जाणवणार आहे. वादळामुळे मोठा पाऊस महाराष्ट्रात होणार नाही हे स्पष्ट दिसतंय. तर महाराष्ट्रातील सध्याची हवा थंडीची लाट सुरू आहे. आज महाराष्ट्रात तापमानाची परिस्थिती पाहिली तर विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या सर्व भागात थंडीची लाट जोरदार आहे. काही ठिकाणी किमान तापमान 10 ते 12 डिग्री सेल्सिअसवर आलेले आहे. ही थंडी पुढील 3-4 दिवस जैसे थे राहील. तर 4 ते 6 तारखेदरम्यान ढगाळ परिस्थितीमुळे काही ठिकाणी थंडी किंचित कमी जाणवू शकते. तर 4, 5 आणि 6 डिसेंबर महाराष्ट्रात ढगाळ वातावरण. दक्षिण भारतातलं डिप्रेशन कमकुवत होत असलं तरी त्याचे शेवटचे ढग आता अरबी समुद्राच्या दिशेने धडकलेले आहेत. यामुळे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये ढगाळ आकाश दिसणार आहे. ज्या भागात जास्त ढगाळपणा दिसेल म्हणजेच कोल्हापूर, सांगली, सातारा दक्षिण, सोलापूर दक्षिण, लातूर पूर्ण, पूर्व दक्षिण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी हलका तुरळक पाऊस 4 किंवा 5 तारखेला दिसू शकतो. पण शेतकऱ्यांनी घाबरू नका, हा पाऊस हलका आपत्कालीन ठिकठिकाणी तुरळक असणार आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान होईल अशी शक्यता नाही. 7 तारखेपासून पुन्हा कडाक्याची थंडी वाढणार आहे. 7 तारखेपासून आकाशातील ढग हटल्यानंतर उत्तर दिशेचे व थंड वारे सरळ महाराष्ट्रात प्रवेश करतील. यामुळे 7 तारखेनंतर पुन्हा तापमानात गडगडाट. 8, 9 आणि 10 तारखेला तापमान 10 डिग्रीपेक्षा खाली. 11 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र थंडीची लाट याची शक्यता जास्त आहे. विशेष काळ 15 डिसेंबर ते 15 जानेवारी हा काळ अतिथंडीचा असल्याचे संकेत मॉडेल देत आहेत. या काळात जनावरांना थंडीपासून संरक्षण, बालक, वृद्ध व्यक्तींची काळजी, घरातील आरोग्य सुविधा, रात्री आणि पहाटे बाहेर जाणं टाळणं या गोष्टींची शेतकरी बांधवांनी विशेष काळजी घ्यावी. तर 16 तारखेनंतर दक्षिण भारतात पुन्हा एक नवीन सिस्टीम. मॉडेलनुसार 16 तारखेच्या सुमारास अंदमान समुद्र, बंगाल उपसागर परिसरात एक नवीन हलकी प्रणाली किंवा डिप्रेशन तयार होईल. याचा मुख्य परिणाम तमिळनाडू, केरळ, कर्नाटक या राज्यावरच राहील. महाराष्ट्रावर याचा विशेष प्रभाव दिसणार नाही. तर शेतकरी बांधवासाठी महत्त्वाच्या सूचना: पिकावर अतिथंडीचा परिणाम टाळण्यासाठी कांदा, टोमॅटो, मिरची, भाजीपाला यावर हलके जैविक टॉनिकाचे फवारणी, ऊस, ज्वारी, गहू पिकामध्ये आवश्यकतेनुसार सिंचन, हरभरा पिकात वाळवीचा प्रादुर्भाव वाढू शकतो, यासाठी लक्ष द्या. फळबागामध्ये ड्रॅगन, डाळिंब, सफरचंद, द्राक्ष थंडीरोधक उपाय करा. थंडीमुळे कळी मरू नयेत म्हणून पहाटे पाणी देणे टाळा. फवारण्या संध्याकाळी करा. पिकाचे संरक्षण साहित्य वापरा, फॉगिंग नेट, मुल्चिंग. तर जनावरांसाठी गोट्यात गादी, वाळू, ताडपत्री वापरा. कोवळ्या वासरांना विशेष उबदार व्यवस्था. पिण्याच्या पाण्याचे तापमान थंड नसावे. तर पुढील 5 दिवसाचा धावता अंदाज. दिवस हवामान संभाव्य भाग. 3 डिसेंबर थंडी, स्वच्छ आकाश, संपूर्ण महाराष्ट्र. 4 डिसेंबर ढगाळ, हलका पाऊस, सांगली, कोल्हापूर, दक्षिण सोलापूर, रत्नागिरी. 5 डिसेंबर ढगाळ स्थिती कायम पूर्ण सातारा दक्षिण, लातूर दक्षिण. तर 6 डिसेंबर थंडी थोडी कमी मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र. 7 डिसेंबर पुन्हा थंडी वाढणार राज्यभरात. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची Sandeep Krushi Seva केंद्राकडून मिळालेली हवामानाची सविस्तर माहिती. आपणास माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.